नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण न भिजवता, चीक न शिजवता, कोणताही तामझाम न करता, खूप जास्त पसारा न घालता, अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत अगदीच झटपट ही तांदळाच्या पिठाची मस्त कुरकुरीत आणि खमंग kurdai बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, तर पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर तांदळाच्या पिठाची kurdai बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचं दाटसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2 कप तांदळाचं पीठ मी या पातेल्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घेऊ. आणखीन 1 कप पाणी यामध्ये मी घातलं, याला थोडंसं मिक्स करून घेऊ. तर हे बॅटर बनवण्यासाठी हे भांडं थोडंसं छोटं आहे, त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आणखीन 1 कप आपण पाणी यामध्ये घालून हे पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर अजूनही हे मिश्रण घट्टच आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन 1 कप पाणी घालणार आहे. तर 2 कप तांदळाच्या पिठाचं दाटसर असं बॅटर बनवण्याकरता इथे मी 4 कप पाणी वापरलेलं आहे. तर लक्षात ठेवा, 2 कप तांदळाच्या पिठासाठी इथे मी 4 कप पाणी वापरलेलं आहे आणि त्याचं असं छान असं दाटसर बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाच्या अजिबात यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, अगदी व्यवस्थित असं हे छान दाटसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, गॅसवर ठेवलेल्या कढईमध्ये 1 कप आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चिमूटभर पापडखार घालायचं आहे आणि त्यानंतर गॅस मध्यम ठेवून आपण हे जे तांदळाच्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते एका हाताने पाण्यामध्ये सोडत राहायचं आणि दुसऱ्या हाताने लाटण्याच्या मदतीने ते मिक्स करत राहायचं आहे. तर ही जी कृती आहे ती आपल्याला फटाफट करायची, जेणेकरून तांदळाच्या पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आता यानंतर काय करायचंय, मंद गॅसवरतीच या पिठाला 3 ते 4 मिनिट पाण्यामध्ये मिक्स करत राहायचंय, जेणेकरून पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर लक्षात ठेवा, या पिठाला 3 ते 4 मिनिट मंद गॅसवरती सतत हलवत राहायचंय, कारण त्यामुळे पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. मी पिठाला सतत एकसारखं हलवत मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे पीठ बघू शकता, थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि यामध्ये पिठाच्या अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीयेत. तर अजूनही हे पीठ व्यवस्थित शिजलेलं नाहीये, त्यामुळे काय करायचं, गॅस मंदच ठेवायचा आणि त्यानंतर कढईवर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी छान असं वाफून शिजवून घ्यायचं आहे. पण हे शिजवून घेत असताना काय करायचं, यावरचं अधूनमधून झाकण काढून ते हलवून घ्यायचं, म्हणजे मग मिश्रण कढईच्या बुडाशी किंवा तळाशी चिकटणार नाही.
तर हे तांदळाच्या पिठाचं मिश्रण जसजसं शिजतंय ना तसतसं ते छान फुलून येतं. तर पुन्हा एकदा हे तांदळाच्या पिठाचं मिश्रण मी छान असं मिक्स करून हलवून घेतलं. आता काय करायचं, यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि याला छान असं वाफवून घ्यायचं. तर हे बघा, हे पीठ मी 10 ते 12 मिनिटांसाठी मंद गॅसवरती छान असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पीठ तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर झालेलं आहे आणि छान असा याला चिकटपणा देखील आलेला आहे. म्हणजेच kurdai घालण्यासाठी आपलं हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे. आता kurdai घालण्यासाठी हे मिश्रण व्यवस्थित शिजलंय की नाही, चीक व्यवस्थित तयार झालेला आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर त्यासाठी हाताला थोडंसं साधं पाणी लावून घ्यायचं, कारण हे मिश्रण गरम आहे. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने या चिकावरती असं थापून बघितलं तर बघा हाताला अजिबात हे मिश्रण चिकटत नाहीये. म्हणजेच याचाच अर्थ kurdai बनवण्यासाठी हा चीक अगदी व्यवस्थित बनून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा चीक गरम गरम असतानाच याच्या आपल्याला कुरडया घालून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथे बघा मी सोर्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये शेवेची ही प्लेट घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चमच्याच्या मदतीने हा गरमागरम चीक सोर्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा चीक सोर्यामध्ये भरत असताना दाबून दाबून भरायचा, म्हणजे मग सोर्यामध्ये एअर गॅप तयार होत नाही आणि सोर्यामधून kurdai बाहेर येत असताना ती एकसारखी बाहेर येते, त्याचे तुकडे पडत नाही. शिल्लक मिश्रणावरती आता झाकण ठेवायचं जेणेकरून ते थंड होणार नाही. त्यानंतर सोर्याचं झाकण लावून घ्यायचंय आणि आपल्याला प्लास्टिक शीटवरती kurdai घालून घ्यायची आहे. तर kurdai घालत असताना वेढा जो आहे तो बाहेरून सुरू करून आतमध्ये अशा पद्धतीने संपवायचा आहे. मस्त गोलाकार अशी kurdai त्यामुळे बनून तयार होते. तर हे बघा, एक kurdai मी तुम्हाला बनवून दाखवली. आता बाकीच्या कुरडया देखील आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर बघा मस्त गोलाकार आणि पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आपल्या कुरडया बनून तयार होतात. चीक व्यवस्थित शिजवून घेतला की म्हणजे मग kurdai अगदी व्यवस्थित बनली जाते, छान गोलाकार बनते आणि तळल्यानंतर देखील अगदी मस्त व्यवस्थित फुलते, पांढरी शुभ्र दिसते. तर हे बघा या ठिकाणी माझ्या सगळ्या कुरडया छान अशा घालून झालेल्या आहेत. तर तयार करून घेतलेल्या कुरडया आपल्याला 2 दिवस कडक उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या कुरडया मी चांगल्या सुकवून वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा ह्या आपल्या तांदळाच्या पिठाच्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट बनवून तयार होतात, खूप जास्त यासाठी वेळ लागत नाही. आता या कुरडया तर बनवून झालेल्या आहेत, यातल्या 2-3 कुरडया मी तुम्हाला तळून दाखवते. तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतर kurdai बघा तेलामध्ये घातल्याबरोबर अगदी मस्त दुप्पट तिप्पट फुललेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे.
तर आज आपण आहे ना कोणताही तामझाम न करता, खूप जास्त पसारा न घालता, अगदी कमीत कमी वेळेत गॅस वाया न घालवता अतिशय सोप्या पद्धतीने ही तांदळाच्या पिठाची kurdai बनवून तयार केलेली आहे. तर हे बघा, इथे मी काही कुरडया तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही kurdai बघू शकता किती मस्त फुललेली आहे आणि kurdai बघा एक तुम्हाला तोडून दाखवते, यावरून तुमच्या लक्षात येईल की kurdai किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तर हे बघा, दोन्ही हातांवर घेऊन ही kurdai अशी चुरगळली तर याचा अगदी बारीक भुगा होतोय. यावरून तुमच्या लक्षात येईल की ही kurdai किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. त्याचबरोबर ती खायला देखील तितकीच खमंग लागते आणि बनवायला तर सोपी आहेच. तर ही kurdai या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.